यांचा वाक्यातील इतर शब्दांशी असणारा संबंध दर्शवतो. उदाहरणार्थ, चिमणी झाडावर बसली. ट्रिक आहे, नाम किंवा सर्वनामाला जोडून आला तर शब्दयोगी, जर नाही जोडून आला तर क्रियाविशेषण अव्यय. शब्दयोगी अव्ययाचे प्रकार. पहिला आहे स्थलवाचक. समोर, जवळ, समीप, नजीक, आत, बाहेर, मध्ये, पुढे, अलीकडे, पलीकडे, समक्ष, ठाई. उदाहरणार्थ काय आहे? शाळेसमोर एक दुकान आहे. क्लाससमोर हॉटेल आहे. घराजवळ मंदिर आहे. कालवाचक, त्याच्यामध्ये कालदर्शक. नंतर, आधी, पुढे, पूर्वी, पावेतो, आधी. क्लासनंतर मी जेवण करणार आहे. गतिवाचक. आतून, पर्यंत, मधून, खालून, पासून. उदाहरणार्थ, तलाठी परीक्षा 2 वर्षातून येते. आज 11पर्यंत क्लास आहे. करणवाचक साधन. हातीमुळे, योगेकडून, उदाहरणाद्वारा. रामकडून रावण मारला गेला. अभ्यासामुळे यश मिळते. हेतुवाचक. निमित्त, स्तव, साठी, कारणे आदी प्रित्यर्थ. उदाहरणार्थ, अभ्यासासाठी क्लास लावला. विद्यार्थ्यास्तव आपण पॅटर्न चालू केलं. व्यतिरेक. व्यतिरिक्त वाचून खेरीज, शिवाय, विना. अभ्यासाविना यश मिळणे शक्य नाही. तुलनावाचक. मध्ये, तम, परीस, तर, पेक्षा. सीता रामपेक्षा हुशार आहे. योग्यतावाचक. जोगा, सम, समान, योग्य, प्रमाणे, बरहुकूम. उदाहरणार्थ, हा क्लास माझ्या मनाजोगा आहे. सासूबाई माझ्या आईसमान आहेत. शिक्षकासम दुसरा मार्गदर्शक नाही. कैवल्यवाचक. फक्त, केवळ, मात्र, च, ना. फक्त अभ्यास तुला अपयशापासून वाचवू शकतो. फक्त, केवळ, मात्र, फक्त ही शब्दयोगी अव्यय नामाला जोडून येत नाहीत. संग्रहवाचक. सुद्धा, देखील, ही, बरीक, पण. उदाहरण, अभ्यास देखील आनंद देतो. संबंधवाचक. विषयी, संबंधी, विषयी. अभ्यासाविषयी मला प्रेम आहे. साहचर्यवाचक. संगे, सह, सहित, सवे, समवेत, बरोबर, संकटनिशी.
उदाहरण, अभ्यासासह व्यायाम देखील करा. भागवाचक, आतून पोटी पैकी. उदाहरण, अनेकदा एक यशस्वी होतो. भाड्यापोटी मी 1000 रुपये दिले. 100पैकी 70 मार्क पडले पाहिजे. पुढचं आहे विनिमयवाचक, बदली, जागी, बद्दल, ऐवजी. सिनेमाऐवजी क्लास पहा. दिकवाचक म्हणजे समोरची दिशा, कडे, प्रति, लागी. तुझ्याकडे वेळ आहे का? विरोधवाचक, विरुद्ध, उलट, उलटे, विन. मी चांगले सांगितले, त्याउलट त्याने वेगळीच अर्थ काढला. परिणामवाचक, दिवसभर अभ्यास केला, रात्रभर अभ्यास केला. भर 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 म्हणजे परिणामवाचक. Okay, thank you.